नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या Nishant mhatre vlogsमध्ये. तर आज आहे पिठोरी. पिठोरी म्हणजे श्रावण महिना असतो, त्याचा शेवटचा दिवस असतो. तेव्हा सर्व गावातली लोक पात्री म्हणजे वनस्पती असतात ते जमा करतात आणि पिठोरी मातेची आरती करतात, पूजा करतात. तर आता आम्ही आलो आहे पात्री न्यायला, तर चला तुम्हाला दाखवतो. इथं बघू शकता सर्व गावातली मुलं आलेले आहेत. महादेव वैभव बघू शकता, वैभव वाईट सर्व गावातली मुलं आले आहेत पात्री घ्यायसाठी. तर स्वप्नील म्हात्रे पण आलेले आहेत, चेतन म्हात्रे, पियुष,
चेतन म्हात्रे थारवाले, थार रॉक्स.
थार रॉक्सचे मालक चेतन म्हात्रे.
अरे घे इथून कला उपयोगी याला. बरोबर तुम्ही
ते डवचन शोधायला आले आहेत, तर भाऊ पण शोधतात इकडे. तर जिथे भेटेल तिथे बघूया आता.
कोणाला भेटले?
बघा डवचन भेटलेली आहे,
हे बघा, हे घ्या, दे, ही- ही अर्धी करा कोणाला.
पाहिजे
हे घ्या, ए जे
हे घ्या, कोणाला पाहिजे घे ना.
हे बघ, ही डावचन. हो डावचन तुला भेटले? हा, हे घे. थांबा, थांबा. हा, यो, यो, यो.
सर्वांनी पात्री घेतलेली आहे पिठोरी माता मंदिरात. तर आता आम्ही इकडे जाणार आहोत. अजून काही वनस्पती घ्यायचे बाकी आहेत.
आता मेन हल्दी आहे का आपलं?
हल्दी भेटतात.
नाही तर हो, पण आता माझ्या गावात राहत.
सर्व यज्ञ भेटले ना आता.
एक दोन द्यायचे, एक दिली, एक मी
तर हा बघू शकता पडला असता पियुष. मित पाटील, पडले गावचा दुसरा ब्लॉगर.
पाहू शकता हा फुल, हा फुल फक्त पडले गावातच भेटू शकतो. लोकेशन सांगू नये, कॅलिफोर्नियामध्ये हे उगवतो तो.
हो हो हो.
तू रोला केक.
तुझा हो, आज कोण नाही काय बोलणार.
ब्लॉग मध्ये घेतो का? एक एक घ्या, एक एक घ्या.
घे गुड्डूदा चल, घे दक्ष चल, लाजू नको. किती चुंबरी केली ओमनी. जयेश ना काय हो? जयेश ना तिल गाईज बघू शकता, हा आहे तिल.
तिल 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 तो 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 दे ना निशान.
तर अजून एक इथे आहे,
तो फुलाला दोन.
तर आहे तिल. आणि अजून बरंच काही वनस्पती घ्यायची आहे, अजून बघूया, सर्व जमा करू आणि जाऊ तावशीवर. तर आता चाललोय. तर जयेश ना बघा गाबोलीचा ताना शोधतोय, काढलाय ताना, आपण घ्यायचा आहे आपल्याला. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत तावशीवर. तर तुम्हाला दाखवतो तावशी. तर हे आहे तावशी. तर इथे आता आपण जाणार आहोत. सर्वजण, पाणी जास्त आहे यावर्षी, तर बघू शकता की तुम्ही सर्व सर्व आता बघू शकता इकडे. आता इथे सर्व पात्री धु धुवतील, म्हणजे साफ करतील आणि आरती करतील. तरी टाकली त्याने वाटतं. तर गाईज आता आपली पण पिठोरी साफ केलेली आहे, आता धुवलेली आहे पिठोरी. तर गाईज आता आपण रस्ता बघू शकता कसा रस्ता आहे. तर तुम्ही बोलाल इथे चालले का नाला, तर आता आम्ही चाललोय इथे लव शोधण्यासाठी. लवची पण गरज असते पिठोरीसाठी. इकडे बघू शकता आता यांनी इथे आहेत लव खूप. का पाणी बघा हो, रस्ता बघू शकते हो, लई बेकार रस्ता आहे हो. आणि आवरे पाणी आले आम्ही.
तिथं हो ना का इकडे
हा आणतो. इकडे बघू शकता
हो, पण तिथे
नानांनी लव काढलेली आहे. अजून इथे यशदा आहे, इथे ही आहे असते लव, ही काढतायत.
ये ना रे भाई डोक्यापर्यंत.
सर्व गावातली पोरं आलेली आहेत लव शोधायला.
लव तर सगळ्यांची सगळ्यांनाच लागते म्हणून तर आता घेतली आहे लव.
एकवीस घेतले.
एकवीस लागतात, एकवीस लव म्हणून एकवीस घेतात सर्व.
हो, एकवीस लाख. ही पकड आपल्या मला जरा दोन मिनिटं.
पकडतो आणि आता लव घेऊन आपण चाल निघालेलो वापस तिथेच लव धुव धुवण्यासाठी. तर लव धुवून आपल्या पिठोरीच्या पात्रीमध्ये टाकायचे आहेत. चला तर जयेशला एकवीस लागतात ना, एकवीस लागतात तर एकवीस आहेत, एकवीस पेक्षा जास्त आहेत, पण एकवीस पाहिजेत ते लव म्हणून असतात. सर्वांच्या पात्र्या झालेल्या आहेत आता, म्हणजे पिठोरी मातेचं सर्व वनस्पती घेऊन झालेले पूर्ण. आणि आता सर्वांनी धुवून झालेले आणि लवकरच आरती करायला घेतील.
गणपती बाप्पा माते के सुख करता दुःख हरता
मोरया जय. चा वार्ता विघ्नाची नूर प्रेम कृपा जयाची.
पूर्वे पूर्वे सर्वांगे सेंदुरा उत्सेंदुराचे कटी शोभे माळा मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगमूर्ते ओ श्री मंगमूर्ते. दर्शन मात्रे माळा श्रवण मात्रे माना कामना पूर्ती. जय कोटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा तो भरा रुंजुते नुपुरे चढी घागर्या. जय देव जय देव जय मंगमूर्ते ओ श्री मंगमूर्ते. दर्शन मात्रे माळा श्रवण मात्रे माना कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर धनवर वंदना सरळ स्वादे माझ्या स्थाना जगते. दर्शन हेला मात्रे ते होया मुक्ती. केशव श्री नामदेव माधव श्री नामदेव भव्य वायते. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे देव नगा. जय देव जय देव. लवथलते विक्राला ब्रह्मांडे माला वेश कांटे काला त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तके बाळा तेथून या जल निर्मळ वाहे.
तर गाईज आता आरती वगैरे झालेली आहे, तर आपण निघू आता घरी जायला. तर सर्वांची आरती वगैरे झालेली आहे आता, तर चला आता जाऊया आपण घरी, तुम्हाला दाखवतो. जय जय
नंतर मागच्या कर.
जय महादेव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती दुर्गादेवी माते के गावदेवी माते के.
जय जय. आणि तिथून आपण पण जाऊया घरी. घरी जाऊन तुम्हाला दाखवतो कशी मांडतात पिठोरीची पात्री. तर दुपारी आपण पिठोरी मातेचा जे काही वनस्पती लागतात ते घेऊन आलो होतो. तर आता आपण जा जाणार आहोत सर्वीकडे गावामध्ये पाया पडायला. तर सर्वात पहिले पाया पडायला आलेलो आहोत आम्ही राजन्नांची. तर तर चला तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही इथं बंटी आहे ना, इथं वण्याचा बाबा निखिल ना आणि शिवांश कुठे गेला?
अरे ते मला अरे सस्ता वाला ब्लॉगर तुम्ही.
सस्तावाला ब्लॉगर ना आम्ही. शिवांश कुठे गेला? तर बघा शिवांश इथं. ए शिवांश, काय चाललंय तुझा? पाणी पियासाठी आली इकडे तो. तर चला आता आपण पाया पडू. इथं सगळी पाया पडून झालेला, जेवून झालेला यांचा.
जेवण झालं, दोन वेळा जेवले, अजून एक बाजू, एक बाकी, एक बाकी अजून.
अजून एक फेरी होईल ना कुठं तरी होईल. तर आता पाया पडू आपण. ही बघू शकता पिठोरी आहे.
कल्पेश नाना नाही, कल्पेश शेठ बोल.
हा कल्पेश शेठ.
कामाला आहेत ना वेळेवर.
हा आम्ही कामाला आहोत, पण आम्ही कल्पेश शेठ.
आमच्या शेड शेड.
तर आमच्या शेठ जवळ आम्ही आलेलो आहोत पाया पडायला. तर आमच्या आमचा शेठ कल्पेश शेठ, आमचा कल्पेश शेठ.
काय आमचं काय आमचं
शेठचा काय लग्न जमत नाही. यावर्षी लग्न जमू दे पिठोरी मातेला, हेच मागणे.
निशा म्हात्रे यांचं आगमन झाले तरी अं, भाविकांनो सतर्क राहावे.
बोल ना पुढे. काय सतर्क. तर काही ही बघू शकता पिठोरी. आता इथून पण पाया पडून झालेला आमचा. आणि आता आपण जाऊया अजून कुठे तरी गावात. तर शिवांश बघा.
पप्पा पप्पा बोल.
निशा जेवून जा आता.
कल्पेश नको रे शेठ, शेठ नको
अरे थोडा प्रत्येक ठिकाणी थोडा थोडा आस्वाद घे
भाई. शेठ शेठ दोन ठिकाणी जेवून आले हो, तिसरा पण जायचं आहे.
ना. तिसरा मान माझा ठेव.
नको नको.
ठराव तर कसं रस्तस ह्यो पण ठरलंच.
तर गाईज आता बघू शकता आतिशनांची तर आम्ही आलेलो आहोत आणि आतिशना बाहेरच आहे. तर चला आता आतमध्ये जाऊया पाया पडायला. तर आतमध्ये पण कोणीच नाही. तर ही बघू शकता पिठोरी. आता इथून पण पाया पडून त्या साईडला जाऊ आपण. तर बघा स्मित, विशाल आणि सानू बसलेली आहे. तर स्मित यो जय हे बघ.
पेट्रोल माती की जय बस.
तर स्मित बघू शकता. तर इथे पिठोरी.
तर गाईज आता आम्ही आलो आहोत श्लोक माझा जिगरी यार श्लोकच्या घरी. चला दाखवतो. तर बघा एकदा श्लोक श्लोक आणि ती आहे पिठोरी आणि इथे नाना आहे. नाना काय बोलता, बरं ना बाकी?
एकदम मजा मजा.
तर आता आम्ही आलेलो आहोत जयेश यांच्या ते रुपेश यांच्या इथं. तिथे तिथे बघू शकता रुपेश ना इथेच बसलेला आहे. तर इथे विगुणा पण आहे आणि आईसा बसल्यान हाय गाईच करतात. तर ही आहे इथे बघू शकता पिठोरी. आणि यो बाबू बघा कसा मोबाईल घेऊन बसले इथे बघ. आणि एक बाबू शिवानी झोपायला गेला. किंवा बघू शकता इथे बसले आणि जयेश ना बसले, निखिल ना बसले, अक्षरा बसली, आई बसले. आणि कुठला अरे पिक्चर बघताय? कुठला पिक्चर आहे? आर्या पिक्चर. आर्या पिक्चर कुठला आहे हो? आर्या पिक्चर बघता, पिक्चर बघा बसले ना सगळी. तर मित्रांनो आता आपण गावामध्ये पिठोऱ्या होत्या, त्यांचं सर्वांचं दर्शन घेऊन झालेलं आहेत आणि आता आम्ही चाललोय घरी. घरी आता मी इथेच व्हिडिओ एंड करतोय. आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.